दरोड्याचा डाव पोलिसांनी केला उघड. 1 लाखाची बॅग लंपास करणारे पोलिसांच्या जाळ्यात. घर बांधकामासाठी 1 लाख रुपये घेऊन येत असल्याने त्यावर पाळत ठेवून दोघांनी ती पैशाची बॅग लंपास केली. परंतु दुचाकीवरून घसरल्याने आरोपीने पैशाची बॅग फेकून पोबारा केला. सदर घटनेबाबत वसंतनगर पोलीस स्टेशन येथे 392चा लुटमारीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी आपल्या तपासामध्ये सीसीटीव्ही व गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्हा उघडकीस आणीत अमन अहमद अन्सार अहमद व आसिफुद्दीन अशफाकुद्दीन खतीब या दोन आरोपींना अटक केली. यात पाच जणांनी मिळून सदरची 1 लाखाची रक्कम हडपण्यासाठी षडयंत्र रचून रक्कम लंपास केली असल्याचे उघड झाल्याने दोन आरोपींना विद्यमान न्यायालयात हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला आणि आणखीन तीन आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. सदरची दमदार कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर पंकज अतुलकर यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रवीण नाचणकर यांच्या सहकार्याने तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील व डीबी पथकाचे अशोक चव्हाण, मुन्ना आडे, संजय पवार व सतीश शिंदे या पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावून आरोपींना अटक करण्यास व ताब्यात घेण्यास अथक परिश्रम घेतले.
दिनांक 20/12/23 रोजी फिर्यादी योगेश केशव राठोड, राहणार जमशेदपूर, तालुका पुसद, हा पोस्टेला येऊन याने हकीकत कळवली की माझ्यासोबत दिनांक 19 तारखेला सूरज हॉटेल पुसद याच्यासमोर दोन मोटरसायकलवरील अज्ञात अनोळखी इसमांनी माझ्या डिक्कीवर ठेवलेली काळ्या रंगाची कॉलेज बॅग, ज्यामध्ये माझे 1 लाख रुपये होते, ते हिसकावून पडून गेला होता. त्यात पडताना मागे बसलेला इसम हा घसरून गेल्याने तो पायी पायीच पळाला. मी त्याचा पिछा केल्यानंतर त्याने ममता हॉटेलपासून टर्न मारून वसंत नगरकडे येताना एका ठिकाणी बॅग सोडून दिली. मी त्याचा पाठलाग करत असल्याने ती मला मिळाली होती, परंतु सदरच्या प्रकारामुळे मी घाबरून गेलो होतो आणि पोलीस स्टेशनला आज रोजी तक्रार देण्यासाठी आलो. तर सदर गुन्ह्यामध्ये एक मोटरसायकल तपासामध्ये गुन्हा दाखल करून तपासामध्ये शाईन कलरची मोटरसायकल काळ्या रंगाची व त्यावर बसलेला इसम हा आमच्या निदर्शनास आला. त्यामध्ये आम्ही गुप्त बातमीद्वारा माहिती घेऊन अमन अहमद अमन अहमद युसुफ यास निष्पन्न करून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याचे साथीदार शैलेश काडे व गफूर यांच्यासोबत सह केल्याचे सांगितले. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला एकूण यातील आरोपी आसिफुद्दीन अशफाकुद्दीन खतीब व जमीरुद्दीन मुनाफुद्दीन खतीब असे 5 आरोपी निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याला आम्ही कलम भादवी कलम 395 प्रमाणे वाढीव कलम लावलेला आहे. यातील 2 आरोपी अटकेत असल्यामुळे दोघांचा दिनांक 26 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.